ना
काय म्हणता मालक?
निवांत कस काय चाललंय हॉटेलचं मग?
हॉटेलचा निबार दणका झाला, जाळण दोन संघच निघालाय.
या एकदा यायला लागतंय हॉटेल खरं तेच बघून नाही कळणार, खाया आल्यावर कळणार काय आहे ते.
हा, कळणार की हॉटेल काय आहे ती.
आणि क्वालिटी काय आहे आणि मटणाचं कालवण काय आहे.
हा, ती कळल.
एवढं तुम्ही एकदा फक्त हॉटेलला या.
हा,
आपल्याकडे डेली रोज यायलाच लागतंय. हा, काय बी करा पण यायला लागतंय माणसं.
यायला लागते. हा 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 हा.
नात करते काय. <laughs>
दीपकरावचा आणि माझा.
आपल्याकडे डेली साठ कामगार काम करते. किती? साठ कामगार. ह्याच्यावर अंदाज लावा तुम्ही की इथं वातावरण काय आहे.
हा, दीपकरावचा आणि माझा व्हिडिओ कधी टाकला होता आम्ही तेव्हा इथं काय सेटअप नव्हता.
टायमिंगच नाही ना. मी आज बसलोय ती बी आता जेवण करून जस्ट बसलोय.
हा.
तेवढ्यात नाना म्हणलं तर व्हिडिओ काढायचा आहे.
<laughs> त्यामुळे कसं आहे आता दीपकराव म्हणजे लय बिझी असतो सारखा, त्याला वेळच नाही हो त्याच्या माग.
असं झालं. धंदा करायचा म्हणजे आपल्याकडे लोक विश्वासाने येतात लांब व्हिडिओ बघून, त्यांना काय मिळतंय नाही मिळतंय बघितलंच पाहिजे.
हा हा, नाराज नाही कोण झालं पाहिजे.
नाराज नाही कोण झालं पाहिजे. आपलं अन्न खाऊन नाराज कोण झालं नाही पाहिजे. खाऊन म्हणजे ते आपल्याला पैसे देऊन जातात, पण आपण बनवलेलं त्याला नावं ठेवली नाही पाहिजे. कुण्या पोट भरून खाल्लं पाहिजे, एवढं आपण बघायला
हा, आणि अशी क्वालिटी पण आपण देतोय. आणि ही बघायला तुम्हाला खरं तेचला यायलाच लागतं, एक बार का होईना पण यायला लागतं.
यायलाच लागतं, यायला.
हा, आणि आल्यानंतर दीपक अं, जेवण केल्यानंतर सगळं झाल्यानंतर दीपकरावची सर्व्हिस, दीपकरावची क्वालिटी, दीपकरावची क्वांटिटी हे सगळं सांगूनच जायचं आम्हाला. <laughs> हे अशा प्रकारे ताटं लावली जातात मित्रांनो. काय वाघमारे मग आज कसं या?
ओके मध्ये
आज ओके मध्ये ना? आज चतुर्थी असून तुझा दोन तीन गेले ते आज.
तीन तीन तीन
विष तीन ना? विषयच नाही. आपला विषय कसा आहे भाया?
टॉप मध्ये टॉप.
विषय कसा? हा, आणि काय खरं तेच यावंच लागतंय. खटाखट टाकाटक. हा, काय काय मामूल काय म्हणला?
नाच करते का? यावाच लागते
नाद करते काय? हा, आहे का नाही? तर मित्रांनो आज चतुर्थी असून सुद्धा तीन बोकडं गेलेली ती.
ना.
इकडे बघा भाकरीचा दणका चाललेला आहे. म्हणजे चतुर्थी असू द्या नाही तर काय असू द्या, काय विषयच नाही. विषय कसा आहे माहिती आहे का? टॉपचा विषय आहे, खटाखट आणि टाकाटक. काय म्हणता मॅनेजर,
काय नाही बघा, चालू गिरेक.
कसा आहे विषय आपला?
आपला विषय म्हणजे खटाट एक नंबर आहे.
आहे का नाही?
कधी आता खायला नानाच्या ओळखीवर या राव, सगळे व्यवस्थित खाऊ घालू.
हा, <laughs> ओळखीव ना, ओळखीव नाही, ओळखीव नाही या या ओळखीव काय हा.
ओळखीवर का नाही, ओळखीवर या, टेस्ट बघा. खायला एक वेळ आयुष्य भेट द्या, फॅमिली घेऊन या.
कॅप्टन कॅप्टन आठ दिवस झाला आजारी पडलं होतं, पर त्याचं डोळं नुसतं असं भंगेवाणी झालं. बाकी दिसतात का तुम्हाला डोळं मित्रांनो? कमेंटमध्ये सांगा कॅप्टनचं डोळं दिस <laughs> हाल होत्यात ना, होत्यात.
पण कॅप्टन नसल्यावर हाला होते का नाही? खरं का नाही?
हा, मॅनेजर पाहिजे नाही हँडल करायला.
आज कसं व्यवस्थित चालू आहे
आज लय शांत आहे मित्रांनो, कुठंतरी कुठंतरी एखादं गिरायक आहे, लय अवघड आहे.
ते सगळ्यापेक्षा आपलं बरं व्यवस्थित चाललंय.
हम्म.
क्वालिटी कशी काय भाई?
यावंच लागतंय जेवाय.
हां.
ऐका ना, अशी क्वालिटी कुठं मिळणार बी नाही, बारामती तालुक्यात तरी मिळणार नाही.
हां हां.
पण मी तर अं, लय नाही, पण एक दहा वेळा तर आलो इथे जेवाय.
हॉटेल चालू झाल्यापासून.
यावंच लागतंय. दाजी आज मला भेटला नाही, त्यामुळे मी थोडा नाराज आहे आज.
हां हां.
ते खरं खरं सांगायला पाहिजे.
हां.
पण खरंच इथलं ढवारा जेवण ही आचारी, का तुमचं नाव मला माहित नाही बरं का.
हां. हां. हां.
दत्त नाना.
ना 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 ना.
आता तो ना पण खरंच तुम्ही ना एक नंबर क्वालिटीचं बनवताय, त्याच्यामुळं एवढी लोक इथे येतात जेवायसाठी की त्यांचं समाधान होतं इथे येऊन की जेवण आपलं जागरा मुदाळासारखं असं जेवण इथे मिळतंय.
हां. हं. हां हां. हां. हां.
नमस्ते.
एखादी मोठी डिश द्यावं ना ना.